नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
वाढत्या तापमानात शिरसोली रोडवरील झुलेलाल वाॅटर पार्क जळगावकरांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. उष्णतेच्या दाहकतेतून शरीराला गारवा मिळवण्यासाठी शहरासह तालुक्यातील अनेक कुटुंब वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती करण्यासाठी येत असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान काही जणांनी आपला अनुभव यावेळी व्यक्त केला.
आमचा इकडे फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे आणि आमची पूर्ण फॅमिली आली, म्हणजे माझी आजी वगैरे सगळे आलेले. आमचा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे, पण मजा येते खूप. आम्ही दुपारीच आलो होतो, सकाळी आलो होतो म्हणजे, पण जसं जसं टाईम वाढत गेला तशी तशी मजा येते आणि खूप छान वाटतं आहे. आणि इथलं फूड पण खूप चांगलं आहे आणि फॅसिलिटीज पण खूप चांगलं आहे, तर आम्हाला आवडलं इकडे. आणि
नमस्कार, अ, माझं नाव माधुरी दुसाने. मी ॲक्च्युली नाशिकला राहते, माझं माहेर आहे इथलं. खूप ऐकलेलं होतं झुलेलाल वॉटर पार्कबद्दल, तर मग मी सर्वांना कन्व्हिन्स केलं की आपण जाऊ, एक दिवस एन्जॉय करू फॅमिलीसोबत. मग मग आम्ही सकाळपासून आलेलो आहे इथे आणि सगळी सोय वगैरे पण छान आहे, जेवणाची वगैरे खूप छान एन्जॉय आहे आणि फॅमिलीसोबत आलो त्याच्यामुळे म्हणजे सर्वांना पण एन्जॉय होतो, खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं इकडे येऊन, असं वाटतं परत यावं फॅमिलीला घेऊन, फॅमिली सारखं म्हणजे खूप छान आहे इथं फिरायला वगैरे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही इथं.
इथलं हे एक एकमेव झुलेलाल पार्क आहे, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं, मजा आली खूपच. उन्हाळ्याच्या हिशोबाने हे एकमेव आहे.
पार्क म्हणजे एकदम छान, अति अतिशय छान पर्यटक आहे. इथे यायला फॅमिलीसुद्धा आणू शकतो माणूस. आम्ही सकाळपासून आलेलो आहे, एन्जॉय करतो आहे, एकदम छान वाटतं आहे. आणि इथला परिसर म्हणजे बघण्यासारखा आहे, पर्यटक आहे एकदम, म्हणजे एन्जॉय म्हणजे इथं तुम्ही पिकनिकला येऊ शकता. इथं म्हणजे सगळं काही ओके आणि इथला आनंद वाटला बिलकुल. असं वाटतं आहे की इथं म्हणजे दिवसभर म्हणजे इथंच राहावं. पूर्ण फॅमिलीसहित आलेलो आहे, एकदम छान वाटलं, एकदम सॉलिड.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.